अहिल्यानगर मनमाड महामार्ग पुन्हा एकदा रक्तरंजित ठरला आहे. या महामार्गावरील वाढत्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर देहरे येथे नागरिकांचा संताप रस्त्यावर उतरला. एका तरुणाच्या मृत्यूनंतर संतप्त नागरिकांनी थेट महामार्ग अडवत रास्ता रोको आंदोलन केलं. अहिल्यानगर मनमाड महामार्गावरील अपघातांची मालिका थांबायचं नावच घेत नाही. देहरे येथे नागरिकांनी मोठ्या संख्येनं एकत्र येत रास्ता रोको आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये देहरेसह विळद, शिंगवे, नांदगाव, धामोरी या गावातील नागरिक सहभागी झाले होते. देहरे येथील रितेश चंद्रकांत खजिनदार, वय अवघे 20 वर्ष, या तरुणाचा महामार्गावर झालेल्या भीषण अपघातामध्ये मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरामध्ये संतापाची लाट उसळली असून हा मृत्यू म्हणजे या जीवघेण्या महामार्गाचा बळी असल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे. या महामार्गावर सातत्याने अपघात होत असून एका वर्षामध्ये तब्बल 55 निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागत आहे. मात्र प्रशासनाकडून ठोस उपाययोजना केल्या जात नसल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केलाय. महामार्गावरील अपघात रोखण्यासाठी प्रशासन आता तरी ठोस निर्णय घेणार का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे.